मित्रांनो, तुम्ही नेहमी असं सळईला जर जे काही दिसतंय बार्बेक्यूमध्ये, आपल्याला फक्त इतकंच वाटतंय की बार्बेक्यू चिकन आहे. पण मित्रांनो, व्हेजमध्ये पण आपल्या लातूरमध्ये इतके व्हरायटी झालेत ना की तुम्ही म्हणजे विचारच करू शकत नाही. राम राम मंडळी, welcome back to T I G. तर मित्रांनो, आज मी आलेली आहे बल्ले बल्ले चापमध्ये. तर नाव तर फार युनिक आहे, तसंच डिशेस पण युनिक असतील. तर चला मग आता ट्राय करून बघूयात. बाबू, मेनू कार्ड्समध्ये तर फारच ऑप्शन दिसायलेत. Paneer, mushroom, rolls, momos, ग्रेव्हीचा soya चंक्सचं तर फक्त मी मेट्रो सिटीजमध्ये खाल्लेलं आणि काहीतरी वेगळं वाटतंय. आणि मेन थिंग, असे सळ्या वगैरे जर लावलं तर फक्त चिकन मटनच वाटते. मसाला सोया, चटपटा सोया, लेमन सोया, मलाई सोया, अफगाणी सोया, लेस काय काय व्हरायटी दिसायलेत बाबा. मी काय म्हणते मित्रांनो, एवढं भारी भारी नाव दिसायला तर ऑर्डर तर करावंच लागेल आपल्याला. बघू आता ऑर्डर घ्यायला कोण येते. इसमें से सबसे अच्छा क्या है?
वो बंजारा सोया रेशमी चाप है.
रेशमी चाप.
ओ.
तुम बनवता का? <laughs> ठीक है, इसमें से क्या करू? चटपटा सोया.
और
नहीं नहीं, चटपटा सोया नको. मलाई सोया, बंजारा सोया, रेशमी सोया, अफगाणी सोया, अजून पनीर शेजवान टिक्का पनीरमध्ये.
हाँ जी हाँ. हाँ जी. अच्छा जी.
अजून काय करू बाबा? मोमोज बी आहेत का इथं?
तंदूरी मोमोज खाओ.
पेरी पेरी मोमोज द्या.
हाँ
अजून रोल्समध्ये चटपटा रोल्स द्या.
जी हाँ.
एवढं द्या. आता जेवढे चाप मला वाटले की भारी आहेत तेवढे मी सगळे आता मागवलेत. बघू आता एक दोन तीन चार पाच सहा बघू. आणि रेट्स पण काही इतके जास्त नाही आहेत, आपण पे करू शकतो, रिजनेबल आहेत. आज फर्स्ट टाइम मी व्हेज खायली. तुम्ही नेहमी असं सळईला जर जे काही दिसतंय बार्बेक्यूमध्ये, आपल्याला फक्त इतकंच वाटतंय की बार्बेक्यू चिकन आहे. मित्रांनो, व्हेजमध्ये पण आपल्या लातूरमध्ये इतके व्हरायटी झालेत ना की तुम्ही म्हणजे विचारच करू शकत नाही. तर या आता इकडं बघू. काय
मोमोज है, पेरी पेरी मोमोज.
मोमोज है?
हाँ,
किधर के है तुम?
बिहार से.
बिहार से?
हाँ जी.
अच्छा, मैं आया हूँ यूपी बिहार लूटने, वो गाना तो सुना ही होगा ना.
चलो. हाँ हाँ, पटना का भी गाना है.
<laughs> कौन सा?
कहाँ पटोगे.
कहाँ पटोगे?
हो हो,
पटना में. <laughs>
टेबल लगाना है ना आपका सारा. हाँ मैम.
ये आप मेरे लिए बना रहे हो?
जी हाँ, अभी का है.
अरे वाह, thank you.
टेबल लगाओ ना.
हाँ,
Welcome.
मित्रांनो, आज मी एवढं सगळं ट्राय करणार आहे आणि हे सगळं VEG आहे. मी प्रत्येक वेळेस नॉनव्हेज खात असते, पण मी आज पहिल्यांदाच VEG खाणार आहे, तेही एवढ्या जास्त क्वांटिटीमध्ये, आणि खूप भारी वाटते. आणि व्हेजमध्ये एवढ्या व्हरायटीज, तर तुम्हाला वाटत असेल की मॅगी कुठे आली आहे? अरे मित्रांनो, मी लातूरमध्येच आली आहे आणि हे जे आहे ना आपल्या लातूरमध्येच आहे मित्रांनो, balle balle chaap. तर balle balle chaap जसं आहे नाव balle balle, तसंच खाण्याबाबतीमध्ये हे balle balle दिसलाले. तर चला आपण ट्राय करूयात. आता मी ट्राय कुठून करू? <laughs> आपण रेशमीकडे जाऊयात. रेशमी चाप लातूरमध्ये व्हेजिटेरियन लोकांसाठी नॉनव्हेजची टेस्ट म्हणजे नाही का की बऱ्याच जणांना इच्छा असते, पण असं एवढं जास्त नसतं. तर आता नॉनव्हेज पण खायची गरज नाही मित्रांनो, कारण की इतकं भारी भारी याच्यामध्ये व्हरायटीज आहेत. रेशमी तर एक नंबर लागलेला मित्रांनो. आता नेक्स्ट बंजारा बघूयात कसं आहे. मित्रांनो, टेस्ट खरंच खूप भारी आहे. ह्या पण आहे मित्रांनो, सगळंच भारी आहे. आता मी स्वतः म्हणजे कन्फ्युज आहे की मी चांगलं काय म्हणू. इकडे मशरूम पण आहेत, पनीर टिक्का खाऊन बघू. हे चाप ना मला खूप जास्त आवडले, मला सगळे चाप आवडले. सगळ्यात जास्त मला रेशमी आवडला आणि बंजारा पण भारी लागलेला, एक नंबर. मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही इथे येऊन नक्की ट्राय करा. आता तुम्हाला वाटत असेल की मॅगी लोकेशन का बरं चांगलं झालं, स्वतः खायला लागली हं. मित्रांनो, लोकेशन काही लई लांब नाही, आपलं देशकेंद्र स्कूल आहे ना, बी टू बीच्या अलीकडे आहे थोडंसं. मित्रांनो, आता आपण रोल ट्राय करणार आहोत. मेन ना मित्रांनो, हे जे रोल आहेत ना, हे रुमाली रोटीचे रोल आहेत. आता खूप सारे ऑप्शन्स आहेत, तुम्ही एवढं सारं ट्राय करू शकता, ते पण व्हेजमध्ये. म्हणजे आता नॉनव्हेजची पण मला जर आठवण आली तर मला इथं येऊन मी हे खाणार व्हेज, म्हणजे टेन्शनच गेलं मित्रांनो. की अगोदर कसं होतं की फक्त नॉनव्हेजच खावं लागायचं, आता काही नाही. खास आपल्या लातूरकरांसाठी, तुमच्यासाठी आपल्या सेवेत आलेलं हे इतकं भारी balle balle chaap. तर तुम्हाला इतकं सांगायचं की तुम्ही खरंच तुम्हाला तुम्हाला नक्की टेस्ट आवडेल, तुम्ही इथं नक्की या, खूप भारी आहे. मित्रांनो, एवढे छान होते ना सोया चाप की मला आता म्हणजे ओनरला विचारायचंच आहे की तुम्हाला कसं सुचलं बाबा इथं आणायचं. चला, हॅलो, नमस्ते सर.
हॅलो, नमस्ते.
सर, आता तुम्हाला मी काय सांगू, शब्द कमी पडतील की तुम्ही व्हेजमध्ये सोया चाप असं आणला की फक्त नॉनव्हेजमध्येच होते आतापर्यंत व्हरायटीज लातूरमध्ये.
हं. तर वे
तुम्हाला कसं काय सुचलं असं की लातूरमध्ये असं आणायला पाहिजे?
व्हेज व्हेज लोकांसाठी काही ऑप्शन नव्हता ना.
बरोबर आहे.
त्यांच्यासाठी काय तर नवीन पदार्थ आणावं ते हिशोब होतं.
ओके,
हां, त्या हिशोबानं हे कॉन्सेप्ट चालू केलेला.
बरं. मग घरचे कोण व्हेजिटेरियन आहेत का, का तुम्ही व्हेजिटेरियन आहात?
नाही, मी नॉन व्हेजिटेरियन आहे.
ओके,
पर व्हेजवाल्यांना मला वाटलं काहीच ऑप्शन नाही.
हां,
सारखं गेलं तर एक पनीरच भेटायचं.
हो ना, बरोबर आहे.
तर ऑप्शनच नव्हतं काही.
बघा मित्रांनो, आम्ही नॉनव्हेज खातो पण व्हेजिटेरियन माणसाचा किती विचार करतो.
त्या
तुम्ही आमच्याकडनं बघितलं पाहिजे, आहे की नाही सर?
बिलकुल.
तुम्ही खाण्याबद्दल काय सजेस्ट कराल स्पेशली?
ते स्पायसी जे प्रिफर करतात त्यांनी यावर डिमांड करावं, स्पायसी पाहिजे आणि स्वीट पाहिजे, तर त्या हिशोबाने डिशेस आहेत भरपूर.
ओके सर, व्हेजमध्ये आतापर्यंत एवढं व्हरायटीज मी कुठंच बघितले नाही. मला वाटते पहिल्यांदाच आपल्या लातूरमध्ये एवढं आलं आहे ना?
नाही नाही, कॉन्सेप्ट एवढं आलं आहे. व्हेजवाल्यांसाठी भरपूर स्नॅक्स वगैरे पण आहे, मेन कोर्समध्ये पण भेटेल.
हो ना. अच्छा, ओके. माझ्या फॅमिलीला घेऊन येणार आहे
बिलकुल बिलकुल, you are welcome always.
Sir. बरं, मला काय म्हणायचं, माझ्या ऑडियन्सला काय ऑफर ठेवा की जरा पाच टक्के काय तर.
नाही, ऑलरेडी रेट कमी आहेत, तरी पण जे व्हिडिओ बघून येणार त्यांना फाय पर्सेंट डिस्काउंट.
ओके, तर मित्रांनो, खास आपल्यासाठी फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट, तर तुम्ही इथं नक्की येऊ शकता, विजिट द्या.
Okay.
आणि माझ्या व्ह्युअर्सला बरं, तुम्ही इथं येऊन सांगायचं की मी मॅगीचा व्हिडिओ बघून आलोय.
तुमच्या व्ह्युअर्सला फक्त. हां हां हां, ओके, welcome.
ओके सर, तर thank you so much sir. मित्रांनो, ह्या balle balle चापवरती येऊन ना असं म्हणजे मन खाऊन असं balle balle नाचायला लागले खरं सांगायचं म्हणजे. आणि खूप भारी वाटलं इथं येऊन. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की प्लीज तुम्ही पण इथं व्हिजिट करा. स्पेशली तुम्ही नॉनव्हेज जरी खात असाल ना, तुम्हाला म्हणजे तशीच टेस्ट जाणवू. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही इथं नक्की या मित्रांनो, खूप भारी टेस्ट आहे. लोकेशन तर मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेलंच आहे, देशकेंद्र स्कूलच्या थोडंसं अलीकडे मेन रोडवरतीच आहे, Signal Camp जवळ. तर तुम्ही इथं नक्की या. हा व्हिडिओ कसा होता मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत bye bye. Maggi chocolate punch, काळजी घ्या. I love you.
It's the way we keep our high, moving like a hurricane. There will come a time for when we can wash away our sins, settle down, but until then, we're like a hurricane.